नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मिरज एमआयडीसी मध्ये भंगार गोडाऊनला भीषण आग, घटनास्थळी अग्निशामक विभागाच्या गाड्या दाखल. मिरज शहरातील ईदगानगर पासून शंभर फुटीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या बेथेस्दा विद्यालयाच्या समोर असणाऱ्या दुर्गुडे गोंडत इंडस्ट्रीजमध्ये भीषण आग लागली. आज मंगळवारी सकाळी नऊच्या सुमारास वीज प्रवाह सुरू असणाऱ्या ट्रान्सफॉर्मरमधून शॉर्ट सर्किट होऊन आगीची ठिणगी भंगार गोडाऊनमधील कचऱ्यात पडली. कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून आगींनी जोर पकडला. या आगीचं लोण इतकं पसरलं की मिरज एमआयडीसीने परिसरात काही परिसर व्यापला होता. या ठिकाणी अग्निशमनच्या गाड्या दाखल झाल्या. आग विझवण्याचे आटोकाट प्रयत्न सुरू आहेत. घटनास्थळी बघ्यांची गर्दी खूप झाली होती.